सांगू इच्छितो की आंध्र प्रदेशमध्ये कुठल्याही कर्मचारी संघटनांनी ती जी नवीन पेन्शन स्कीम आंध्र प्रदेशने लावलेली आहे ते कुठल्याच कर्मचाऱ्यांनी स्वीकारलेली नाही आहे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की बऱ्याच संघटना या जे पेन्शन लागू झालेली आहे असं जे सांगतात त्याचं समर्थन करताना दिसत आहे. मित्र हो, जर आपण विरोधच केला नाही तर शासनाला वाटेल की हे जी आपण नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे हे सर्व कर्मचाऱ्यांना मान्य आहे आणि त्यानंतर आपला जो लढा आहे तो कुठंतरी कमजोर होईल. त्या आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की साहेब, आपण नवीन पेन्शन योजनेमध्ये जे सुधारणा केलेली आहे ते कर्मचाऱ्यांना मान्य नाही, कारण याच्यामधनं कर्मचाऱ्यांचं भविष्य सुरक्षित होईल, त्याला सामाजिक सुरक्षितता मिळेल असं वाटत नाही. कारण बरेचसे कर्मचारी या पेन्शन कशी देणार याच्यावर अजूनही शंका आहे. जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत तिथं काय काय बाबींचा समावेश आहे हे आपल्याला समजणार नाही. त्यामुळे आपल्याला शासन निर्णय येण्याची पण वाट पाहावी लागेल. त्यामध्ये महागाई भत्ता देण्याचं सरकारने म्हटलेलं आहे, परंतु खरंच महागाई भत्ता त्याच्यामध्ये दिला जाणार आहे का? कारण दर 6 महिन्यांनी पेन्शनमध्ये वाढ होत असते, जसा महागाई भत्ता लागू झाला तसा पेन्शनमध्ये वाढ होत असते आणि ही जर वाढ होणार असेल तर त्याच्यामध्ये काही आपल्याला फायदा होऊ शकतो, परंतु जर अशी वाढ होणार नसेल तर एक फिक्स मिळणारी पेन्शन कालांतरानं तिची व्हॅल्यू खूप कमी होईल. तर असे बरेचसे अनुत्तरित प्रश्न आहेत. सरकारला आमची विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही आम्हाला फॅमिली पेन्शन ग्रॅज्युटी दिलात, त्याचबरोबर जे कर्मचाऱ्यांची नियुक्ती 2005 नंतरची आहे परंतु जाहिरात 2005 पूर्वीची आहे, अशांना तुम्ही पेन्शनची घोषणा केलात. आम्हाला खात्री होती की तुम्ही जुनी पेन्शनच लागू कराल, परंतु ते तसं झालेलं नाही. कर्मचाऱ्यांमध्ये रोष आहे, कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे, कर्मचाऱ्यांना जुनीच पेन्शन योजना पाहिजे आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना काल सभागृहामध्ये जी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे याचा ही जी काही सुधारणा सांगितलेल्या आहेत ते आम्हाला मान्य नाही, हे आम्ही स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहोत. आम्हाला जुनी पेन्शनच पाहिजे. त्याच्यामधले जे लाभ आहेत, महागाई भत्त्याचा लाभ दर 6 महिन्यांनी वाढत जातो, सेवानिवृत्तीनंतर त्याच्या परिवाराला दिली जाणारी पेन्शन, त्याचबरोबर त्या कर्मचारी जेव्हा एखादा कर्मचारी 10 वर्षाच्या नंतर जरी सेवानिवृत्त झाला तरी सुद्धा त्याला पेन्शन देण्याचं प्रावधान जुन्या पेन्शनमध्ये आहे. तर हे सगळे प्रावधान जोपर्यंत सरकारकडनं लागू होत नाही, जुनी पेन्शन योजना जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आपली जे जुन्या पेन्शनची मागणी आहे ती कायम आहे आणि ज्या पद्धतीनं जुनी पेन्शनसाठी आपण यापूर्वीही आंदोलन केलेले आहेत, तसेच आंदोलन येणाऱ्या काळात सुद्धा केले जाणार आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये मित्र हो, जर आपल्याला जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी पाहिजे असेल तर वोट फॉर OPS हा जो नारा आपण दिलेला आहे, हा नारा प्रत्यक्षात उतरवण्याची गरज आहे, कारण हा नाराच आपल्याला जुन्या पेन्शनपर्यंत पोहोचवू शकतो. तुम्हाला माहित आहे, जेव्हा जुन्या पेन्शनचा लढा सुरू झाला तेव्हा बरेचशा जे आपले कर्मचाऱ्यांच्या संघटनांचे नेते होते ते सांगायचे की जुनी पेन्शन योजना मिळू शकत नाही, काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. बऱ्याच लोकांना तर आतापर्यंत हेही माहीत नव्हतं की हा केंद्राचा विषय नसून राज्याचा विषय आहे. आता ज्या पद्धतीनं आपण संघर्ष केलेला आहे, निश्चित येणाऱ्या काळामध्ये तो संघर्ष कायम राहील आणि सरकारला जुनी पेन्शन योजना द्यावीच लागेल. यासाठी आपल्याकडे वोट फॉर OPSचं जे शस्त्र आहे त्या शस्त्राचा आपल्याला योग्य प्रकारे वापर करायचा आहे. लोकसभा ही आपली प्रॅक्टिस मॅच आहे. लोकसभेमध्ये जर वोट फॉर OPSची मोहीम आपली योग्य पद्धतीनं काम करत आहे असं जर दिसली तर विधानसभेमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. सरकारने पावलं उचललेली आहेत, सरकार निश्चित जुनी पेन्शन देईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. परंतु वोट फॉर OPS सारखी मोहीम ताकदीनं राबवण्याची गरज आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये याविषयी नियोजनबद्ध कार्यक्रम देऊन वोट फॉर OPSला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातले जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्याबद्दल जी शंका आहे ती कायम आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जे सेवा केलेली आहे ती सेवा वाया जाऊ देणार नाही. जो व्यक्ती 2005 नंतर लागलेला आहे आणि जे सेवानिवृत्त झालेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा पेन्शन मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे, जुन्यासारखीच पेन्शन मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत जुनी पेन्शन लागू होत नाही, 1982-84 मध्ये ज्या पेन्शन योजनेचे जे लाभ आहेत ते आम्हाला लागू होत नाही, तोपर्यंत आपला लढा हा सुरूच राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या नंतर एक मोठ्या आंदोलनाची तयारी आपण करत आहोत आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या नंतर आपल्या वोट फॉर OPS मोहिमेमध्ये जे आपल्याला चित्र समोर दिसेल त्या चित्राला पुढे नेत विधानसभेमध्ये सुद्धा आपण जोरदार आंदोलन करून विधानसभेपूर्वी आपली जुनी पेन्शन जशाच्या तशी पेन्शन पदरात पाडून घेऊ. त्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्यांनी भ्रमात राहू नये. आता जेव्हा शासन निर्णय निघेल, काल जे मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली त्यानंतर बऱ्याचशा बाबी स्पष्ट होतील आणि निश्चित तिथं ज्या बाबी येतील त्या समाधानकारक राहणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणून मित्र हो, आपला लढा तेवत राहील. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे पदाधिकारी, पेन्शन फायटर, अन्य संघटनांचे पदाधिकारी आहेत, त्यांना मी आव्हान करू इच्छितो की मित्र हो, अजूनही वेळ गेलेली नाही, वोट फॉर OPS साठी तयार व्हा. एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.